आलंय का लाईव्हला? काय?
टाकले लाईव्ह चालू केली.
हां.
मला कशाला घेताय?
का ते आलं का परत दोन? हां का रे?
काहीतरी बनवू.
दाजींना बोलतो.
आपण नाही कोणाला बोलू.
ते हे करा की, काय म्हणतोय मी, काय आणलंय का नाही?
सप्ती आणली की.
होय.
दाजी तुम्हालाच बोलत नाही तो. हा.
हे जाळ लाव की, जाळ लाव, लवकर शिजून दे, जाळ लाव. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आपल्या रानामध्ये, जे की कोंबड आता ताट धुईला इकडं चारीला चाललाय. तुम्ही बघता की आपल्या रानापासून एक चारी गेलेलं आहे.
चारी नाही, मोठा वडा आहे दाजी.
ओढाच आहे पण चारीच आहे. ते काम करतं बाकीचं. इथं वाहत्या खळखळ त्या खळखळ पाण्यात ताटं धुवून घेतली. हां, आता शिजत आलं या, थोडं राहिलं शिजायचं. आता शिजलं की डायरेक्ट निवद दावायचं की लगेच. हे जाळ जाळ घाल, जाळ घाल, दूर लागला.
तरीची नाही गरज लागली.
तरीची नाही, पास झाले तरी आली मापात आली. थोडा जाळ घाल.
अरे तू टाकायची का?
लागून थोडं टाक हळद कमी.
वरण नको यायची का नाही?
नाही, असू दे, टाक हळद. हळद हळद लागा, हळद टाकली नाही, थोडं कमीच वाटते. लय नका टाकू. हलवून घे, हलवून घे.
अजून पत्रा उगाच जाऊ दे.
लय ना हळू, बस बस, जाळ लागलाय, जाळ लागलाय.
खळा खळा उकळा नाही केला.
हं?
ए, चांगला आटून द्या बरं का.
हम्म.
चांगला आटून.
आणि जत्रा खाण्यासाठी आलेला आहे हा आमचा चतुर पाहुणा. म्हणजे तुम्ही पाहू शकता आपल्या रानामध्ये आज कोण आलेला आहे. पाहुणा आला. तर पाहुणा आल्यानंतर आता खाली कसा बसवायचा म्हणून त्याला थोडं टाकीवर बसवलं आहे. टाकी पाडले लगेच आमच्या यशवंत दिली ढकलून की पडली.
नाही, खालनं जाळ लावा की.
<laughs> आणि
खालनं जाळ लावा ह्याच्यात.
बघा ही पाहुण्याचं असं बोलणं. पाहुणं का हो, म्हणजे तुमचं म्हणणं आहे का तुमच्या बुडाला जाळ लावायचं खालनं? कसं होईल पाहुणं ती?
तुम्ही खरं खरं चालू करचाल ती करा बंद. मोकळ्यात नका घालू आमची.
<laughs>
करचाल चेष्टाची मस्करी.
जे काय तरी दादा तुम्ही तर.
ह्यांचं व्हायचं जायचंय.
हो. मग त्यांना बघा ना सगळं नाही, सगळे कामं कसं असं करतो.
तर त्यांना वाईट नका करू.
कालवण पण बघा किती मस्त बनवलंय त्यांनी. सगळ्या गोष्टीमध्ये हे आहे हा.
होणार ह्याच्या बायकोने व्हिडिओ बघितला तर म्हणाल बरं बाया, बरं झालं, म्हणजे नवरा लय कामाचा नाही झाला.
पप्पू टाळे, श्री राधे राधे श्री राधे.
म्हटलं खन राधे राधे म्हणा.
हम्म.
तुम्ही खरं चालू केलं? बंद करा राव.
आयला काय तुम्हाला
होय खरंच की राव.
खरंच मग खरंच असतं. आता हा व्हिडिओ श्रीनिवास पाटील पण बघते.
होय.
मग कसं आहे आपला वावर?
चांगलं आहे बाबा. पटांगण केलं तुम्ही आमचं.
<laughs>